नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. ॲम्ब्युलन्समधून होणाऱ्या गो तस्करीवर शिरपूर तालुका पोलिसांची कारवाई. धुळ्यातील पांझरा नदीपात्रात भरणार रामभक्तांचा मेळा, पत्रपरिषदेत अनुप अग्रवालांची माहिती. धुळ्यातील सुधा हॉस्पिटल शेजारी दोन चारचाकी वाहनांमध्ये भीषण अपघात. छत्तीसगड राज्यात होणारी वृक्षतोड थांबवावी, महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसची मागणी. प्रत्येकाने खबरदारी घेऊनच वाहन चालवावे, नंदुरबारात रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमात न्यायमूर्ती हरणे यांचे प्रतिपादन. अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठानिमित्त धुळ्यातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम. धुळ्यात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विनोद वाईन शॉपचे स्थलांतर करावे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी. झुलाल भिलाजीराव महाविद्यालय Dhule येथे विविध स्पर्धा संपन्न. Dhule तालुक्यातील नांद्रे गावात मतदान यंत्रणाविषयी जनजागृती. मकर संक्रांती सणाच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील सुवर्णकार भवनात हळदी कुंकू कार्यक्रम. आणि 22 ते 24 दरम्यान धुळ्यात होणार आचार्य विजय रत्नसुंदर सुरी यांचे प्रवचन, पत्रपरिषदेत माहिती. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. सेंधवाकडून शिरपूरकडे होणाऱ्या गो तस्करीवर शिरपूर तालुका पोलिसांनी हाडाखेड नाक्यावर कारवाई करून 10 गोवंश जातीच्या गायींना जीवदान दिले. या कारवाईत वाहन चालक व त्याच्या साथीदारास ताब्यात घेण्यात आले आहे. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना गुप्त बातमी मिळाली की MP 09 BA 981 या क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्स वाहनामध्ये 10 गोवंश जातीच्या गायींची वाहतूक सेंधवाकडून शिरपूरकडे होत आहे.
अशी खात्रीशीर बातमी मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांनी आपल्या शोध पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांना हाडाखेड चोक पोस्ट येथे सापळा लावण्यात आदेशित केले. त्या अनुषंगाने पोलीस कर्मचाऱ्यांनी हाडाखेड चेक पोस्ट जवळील गुरुद्वारासमोर सापळा लावला असता माहितीच्या आधारे संशयित ॲम्ब्युलन्सला थांबवले. त्यानंतर चालकास विचारपूस केली असता त्याने विजय प्रल्हाद चव्हाण वय 29 वर्ष व त्याचा साथीदार विक्रम बालाराम चव्हाण राहणार महू मालवीनगर, तालुका महू, जिल्हा इंदोर असे नाव सांगितले. त्यानंतर वाहनाची तपासणी केली असता यात 10 गोवंश जातीच्या गायी आढळून आल्यात. त्यानंतर गायींची सुटका करून चालक व त्याच्या साथीदारास ताब्यात घेतले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधिकारी श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधिकारी किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट, जयराम शिंदे, रफिक मुल्ला, कैलास जाधव, संजय भोई या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली होती. Dhule शहरातील रामभक्त अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून अयोध्या येथील श्रीराम मंदिराची प्रतिकृती पांझरा नदीपात्रात उभारण्यात येत असून 22 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती अनुप अग्रवाल यांनी पत्रपरिषदेत दिली. हुबेहूब राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार असून 110 फूट लांबी, 65 फूट उंची, 200 पेक्षा अधिक खांब, 9 कळस, 3 मजली मंदिर उभारले जात आहे. स्थानिक कलाकार सदाशिव सूर्यवंशी, दादा मंडपचे अनिल माळी आणि रंगकाम करणारे राजेंद्र माने यांच्या माध्यमातून काम केले जात आहे. 22 तारखेला दुपारी 12 ते 1 वाजेच्या सुमारास बालरूपातील रामाच्या मूर्तीची विधिवत स्थापना संतांच्या हस्ते केली जाणार आहे. या दरम्यान नदीपात्रात यात्रा देखील भरवली जाणार आहे. तसेच दररोज महाआरती होणार आहे. यात धुळ्यातील 37 कारसेवकांचा सत्कार केला जाणार आहे. दररोज संध्याकाळी भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 22 ते 31 जानेवारी दरम्यान करण्यात आले आहे. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी मोठ्या प्रमाणात आतिषबाजीही करण्यात येणार आहे व 31 जानेवारी रोजी धर्मसंस्थेचे आयोजन केले आहे. धुळेकर नागरिकांनी नदीपात्रातील अयोध्या धाम येथील रामलल्लाच्या दर्शनासाठी उपस्थित राहावे असे आवाहन रामभक्त अनुप अग्रवाल यांनी केले आहे.
ची उंची या मंदिराला दिलेली आहे. जवळपास सेम प्रतिकृती उभारायचं आपण प्रयत्न केलेला आहे. जसं 3 ताळी मंदिर अयोध्यात आहे, तसंच 3 मजली मंदिर या ठिकाणी आपण उभारलेलं आहे.
त्याचप्रमाणे रात्रदिवस या ठिकाणी काम चालू आहे. या मंदिर उभारण्यासाठी कुठलाच कारागीर बाहेरचा न लावता सर्व कारागीर या शहरातलेच आहेत. जे कार्विंगचं काम या ठिकाणी करतायत ते सदाशिव सूर्यवंशी, जे मनमाडजींमध्ये राहतात, आणि जे स्ट्रक्चर उभारलेलं आहे तो आपला दादा मंडपवाला अनिल माळी, आणि जे कलर करतायत ते राजेंद्र माने, जे मिल परिसरात नारायण मास्ताच्या चाळीत राहतात. तर सर्व लोक या ठिकाणी लोकल आहेत. या ठिकाणी आपण जत्राही भरवणार आहोत. पाळणे असतील लहान मुलांना खेळण्यासाठी, त्या ठिकाणी वेगवेगळे पाळणे असतील.
Dhule शहरातील सुधा हॉस्पिटल जवळील रस्त्यावर आज पहाटेच्या सुमारास दोन वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अधिक माहिती अशी की शहरातील सुधा हॉस्पिटल शेजारी MH 18 BX 7525 या क्रमांकाची इनोव्हा कार पूर्वेकडून उत्तरेस येत असताना परिसरातील लतिका अपार्टमेंट समोरील पंचमुखी हनुमान मंदिराकडून येणारी MH 18 BX 2106 या क्रमांकाची पांढऱ्या रंगाची कार यांच्यात जोरदार धडक झाल्याने हा अपघात घडून आला. या अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावेळी देवपूर पोलीस पथक घटनास्थळी दाखल होऊन अपघाताची त्यांनी पाहणी केली होती. छत्तीसगड राज्यातील हसदेव जंगलात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात आहे. होणाऱ्या या वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडून मनुष्य व प्राणीमात्रांवर मोठं संकट कोसळलं जात आहे. त्यासाठी होणारी वृक्षतोड तात्काळ थांबवावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात आले. छत्तीसगड राज्यातील सरगुजा जिल्ह्यातील उदयपूर परिसरातील घाटबऱ्याच्या पेट्रोमार जंगल हा आदिवासींचे देवस्थान हसदेव जंगलाचा परिसर आहे. भारतीय संविधानाच्या 5व्या अनुसूचीमध्ये हे जंगल जैवविविधतेने नटलेले आहे. या परिसरात कोळसा मुबलक प्रमाणात मिळत असल्यामुळे जंगलातील 92 हेक्टर क्षेत्रात उद्योजक गौतम अदानी यांना कोळसा उत्खननासाठी बेकायदेशीररित्या परवानगी दिली असून 450 पेक्षा जास्त जवान हसदेव जंगलात तैनात यंत्राद्वारे जंगलतोड केली जाते. ती त्वरित थांबवावी, त्यास आमचा महाराष्ट्र राज्य आदिवासी काँग्रेस सेल Dhule जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच Dhule जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यासह तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करीत आहोत. सदर जंगलतोड न थांबल्यास तीव्र स्वरूपात जनआंदोलन महाराष्ट्र राज्यभर उभे करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी Dhule जिल्हा अध्यक्ष दीपक अहिरे, भानुदास गांगुर्डे, विजय मोरे, बापू ठाकरे, एकनाथ ठाकरे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी आणि महाराष्ट्राचे राज्यपाल जे छत्तीसगडमध्ये अदानी, गौतम अदानीला हसदेव जंगल कोळसा खाणीच्या विकासाच्या नावावर बेकायदेशीर परवानगा कोळसा खाणीसाठी दिलेला आहे, तो तात्काळ रद्द झाला पाहिजे. आणि हसदेव जंगल जिथं बेकायदेशीर वृक्षतोड सुरू केलेली आहे, हसदेव हा जंगल आदिवासींचा भावनेचा विषय आहे. तिथला छत्तीसगडचा आदिवासी हसदेव जंगलाला देव मानतो, म्हणून हा भावनेचा प्रश्न आहे आदिवासी समाजाला. आपण पाहिलेलं आहे 20, 21 आणि 22 या जगातला सर्वात मोठी महामारी कोरोना, ही कोरोना या देशातला वृक्षतोड, या जगातली वृक्षतोड कमी झाली असल्यामुळे, ऑक्सिजन कमी असल्यामुळे या देशात महामारी झाली कोरोनासारखी. तशीच या देशात भारत सरकार म्हणजे केंद्र सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि छत्तीसगड की भारतीय जनता पार्टी हसदेव जंगल काटवण्यासाठी म्हणजे जे चुकीचं पाचवी अनुसूची क्षेत्रात छत्तीसगड सरकार येते, छत्तीसगड जंगल येते हसदेव, तरीही बेकायदेशीरपणे आज गौतम अदानीला कोळसा खदानीसाठी हसदेव तोडून तिथं कोळसा खाणीला बेकायदेशीर परवानगी दिली, ती परवानगी तात्काळ रद्द झाली पाहिजे. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन पाठवतोय. आपकी जय जवाहर.
दैनंदिन जीवनात वापरताना अपघाताचे प्रमाण वाढले आहे. बहुतांशी रस्त्यांची दुर्दशा अपघातास कारणीभूत असते. मात्र अपघात झाल्यास जीव वाचविणे महत्त्वाचे असते, मात्र जीवन देखील महत्त्वाचे असते. कुटुंबातील कर्ता व्यक्ती अपघातात गमावल्यानंतर भविष्यात गंभीर परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे प्रत्येकाने खबरदारी घेऊन वाहन चालवावे, असे प्रतिपादन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव DV हरणे यांनी केले. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात मंगळवारी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे रस्ता सुरक्षा अभियान 2024 मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावण कुमार, उपविभागीय अधिकारी विनायक महामुनी, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता वैशाली पाटील आदी उपस्थित होते. याप्रसंगी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अरुण हुसने यांनी उपस्थित विद्यार्थ्यांशी मराठी व हिंदी भाषेतून संवाद साधत प्रश्नोत्तराच्या माध्यमातून वाहतूक प्रश्नांवर मनोरंजनात्मक प्रबोधन केले होते. KR public स्कूलचे चेअरमन किशोर वाणी यांनी शहरातील मोकाट गुऱ्हे आणि ट्रिपल सीट या प्रश्नांवर तोडगा काढण्याचे सुचविले. आदी मान्यवरांनी रस्ता सुरक्षाविषयी मार्गदर्शन केले होते. सुनील गवळी, सहसंपादक. श्री अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा महाउत्सवानिमित्त Dhule येथील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपासून भव्य दीपोत्सव, सामूहिक 11,000 श्री हनुमान चालिसा पठण, महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे.
याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन मंदिराचे विश्वस्त पंडित शिवप्रसाद सत्यनारायणजी शर्मा यांनी केले आहे. नवा वाहन कायदा रद्द करण्यात यावा तसेच नांदेड येथील 6 वर्षीय मुलीचे अपहरण करून तिला ठार मारणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी व Dhule शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले विनोद वाईन शॉप हे स्थलांतरित करण्यात यावे या आशयाच्या मागणीसाठी आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना या संदर्भाचे निवेदन पाठविण्यात आले. केंद्र सरकारने वाहन चालकांविरुद्ध जो नवा कायदा पारित केला आहे तो अन्यायकारक असून तो तात्काळ रद्द करण्यात यावा. तसेच नांदेड येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका 6 वर्षीय मराठा समाजाच्या मुलीचे अपहरण करून तिची निर्दयी हत्या करण्यात आली आहे. असे कृत्य करणाऱ्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच Dhule शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून 10 ते 20 मीटर अंतरावर असलेल्या विनोद वाईन शॉप या दुकानाचे तात्काळ स्थलांतर करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सागर भाऊ मोहिते, मायाताई पानपाटील, सुनीताताई गोपाळ, अनिताताई सोनवणे, वैशाली निकम, सूरज पाईकराव, निलेश इंदवे, विशाल वाघ, रोहित वाघ, समाधान मंगळे, गोपाल शिरसाट, सुलक्षणा वाघ, आकाश कदम आदी उपस्थित होते.
संक्रांतीचं जास्त गोड खाऊ.
मी Sagar Mohite, all India panther Sena Dhule जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही Dhule जिल्हाधिकारी यांना आज निवेदन दिलेलं आहे की सदरील हिट अँड रनचा जो मोदी सरकारने जो कायदा काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. कारण की ड्रायव्हर हा अत्यंत गरीब घरातून आलेला हा ड्रायव्हर असतो, तो त्याची म्हणजे एवढी हे नसते की तो 7 लाख रुपये भरू शकेल असं. आणि तरी दुसरा मुद्दा आमचा असा आहे की नांदेड येथे 6 वर्षीय मराठा समाजाच्या चिमुकलीवर अपहरण करून ते तिचा खून करण्यात आला, त्यांना खून करण्यात आला आणि त्यांच्यावरती आरोपी जे आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना फाशीची शिक्षाही देण्यात यावी. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की Dhule येथे विनोद वाईन शॉप नामक म्हणून मद्य विक्रीचे दुकान आहे. ते दुकान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून अवघ्या 10 ते 20 मीटरच्या अंतरावर आहे. तरी शासकीय कायद्यानुसार, शासकीय याच्यानुसार आणि शासनाच्या GRनुसार हे कायद्याच्या बाहेर आहे. म्हणून विनोद वाईन शॉप हे तात्काळ हटवण्यात यावं ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. म्हणून आमच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या हीच विनंती.
Dhule शहरातील झुलाल भिलाजीराव पाटील महाविद्यालयात आज 17 जानेवारी रोजी 7 Maharashtra girls battalion NCC विभागामार्फत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यात NCC मधील विद्यार्थिनींनी या स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन आपले कलाविष्कार सादर केलेत. झुलाल भिलाजीराव पाटील महाविद्यालय Dhule येथील NCC मधील विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी महाविद्यालयातर्फे दरवर्षी विविध स्पर्धा घेतल्या जातात. त्याचाच भाग म्हणून आज 17 जानेवारी 2024 रोजी देखील महाविद्यालय परिसरात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये विद्यार्थिनींनी मोठा सहभाग नोंदवून आपले कलाविष्कार सादर केलेत. यात 2 ग्रुप सहभागी झाले होते. यामध्ये पोस्टर स्पर्धेमधून 3, पाककला स्पर्धेमधून 3 व फलागेरिया टीचिंग स्पर्धेमधून 1 ग्रुप अशी निवड करून त्यांना बक्षिसं दिले जाणार होते. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PH Pawar, उपप्राचार्य डॉक्टर DK Patil, उपप्राचार्य प्राध्यापक VS Pawar, NCC विभाग प्रमुख कॅप्टन शशिकांत खलाणे, भाजपा Dhule जिल्हा चिटणीस वंदना सातपुते आदी उपस्थित होते. आयोजित स्पर्धेचे परीक्षण 48 battalion captain doctor Mahendra Kumar Wade, lieutenant Kranti Patil यांनी केले होते. तर कार्यक्रमाचे आयोजन लेफ्टनंट पूनम देवरे व NCC cadet यांनी केले होते.
झुलाल भिलाजीराव पाटील महाविद्यालयातील 7 Maharashtra NCC girls battalion विभागातर्फे आज महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आविष्कार मिळावा यासाठी महाविद्यालयातर्फे वेगवेगळ्या स्पर्धांचे आज आयोजन करण्यात आले होते. यात विविध विषयांवरील पोस्टर स्पर्धा, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्तरावरील काही पाककलाकृती, त्याचप्रमाणे फ्लॅग एरिया स्पीचिंग अशा वेगवेगळ्या स्पर्धांचा समावेश करण्यात आलेला होता. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PH Pawar sir, तसेच महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर VS Pawar, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर DK Patil, NCC विभाग प्रमुख कॅप्टन शशिकांत खलाने सर यांनी या ठिकाणी उपस्थिती दिलेली आहे. यावर्षी विविध वर्षांप्रमाणे यावर्षी देखील आम्ही या वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे नैतिक तसेच कलागुण जे आहेत त्यांचा आविष्कार व्हावा तसेच त्यांचा विकास व्हावा या दृष्टीने आम्ही सतत प्रयत्नशील असतो. आजच्या या स्पर्धेसाठी SSVPS महाविद्यालय तसेच 48 महाराष्ट्र बटालियनचे कॅप्टन डॉक्टर महेंद्र कुमार वाडे तसेच लेफ्टनंट क्रांती खलाने, सॉरी कट करा, तसेच लेफ्टनंट क्रांती पाटील यांनी या स्पर्धेचं परीक्षण केलेलं आहे. त्याचप्रमाणे Dhule शहर जिल्हा सरचिटणीस असलेल्या मला Dhule जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या सरचिटणीस वंदना सातपुते या देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. सदर स्पर्धेचे आयोजन NCC विभाग प्रमुख प्राध्यापिका पूनम देवरे तसेच महाविद्यालयाच्या NCC cadets यांच्यातर्फे करण्यात आले. धन्यवाद.
Dhule तालुक्यातील नांद्रे येथे आज निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर EVM व EVPAD machine संदर्भात माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. या मोहिमेचा नांद्रे ग्रामस्थांनी चांगलाच लाभ घेतला. येणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर EVM व EVPAD machine संदर्भात मतदारांमध्ये गैरसमज होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत EVM व EVPAD machine संदर्भाच्या जनजागृतीसाठी एक पथक नेमण्यात आले आहे. त्या पार्श्वभूमीवर पथकाच्या माध्यमातून गावोगावी EVM व EVPAD machine संदर्भात माहिती देऊन जनजागृती केली जात आहे. आज Dhule तालुक्यातील नांद्रे येथेही सदर मोहीम राबविण्यात आली. यावेळी ग्रामस्थांचा मोठा सहभाग होता.
जातंय का हे पाहण्यासाठी डेम आहे फक्त, इथं राजकीय पक्षांचा कोणाचा काही संबंध नाही.
Dhule जिल्हा अहिर सुवर्णकार महिला मंडळातर्फे शहरातील सुवर्णकार भवन येथे मकर संक्रांत सणाच्या पार्श्वभूमीवर हळदी कुंकू व तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमात महिला भगिनींचा मोठा सहभाग होता. कार्यक्रमाच्या प्रारंभी संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं होतं. त्यानंतर उपस्थित महिला मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात देवपूर महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ संगीता पोद्दार व उत्कर्ष महिला मंडळ वलवाडीच्या अध्यक्षा सौ उर्मिला मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात सहभागी महिलांना वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्यात. या कार्यक्रमाला सौ अमृता नाशिककर, सौ मिनल नाशिककर यांचे मोलाचे सहकार्य लाभले होते. या प्रसंगी अध्यक्षा संगीता विस्पुते, उपाध्यक्षा रंजना विस्पुते, सेक्रेटरी मिनल नाशिककर, खजिनदार अंजली विस्पुते, सहसेक्रेटरी उषा देवपूरकर, सदस्य मेघा रणाळकर, सविता बहाळकर, शशिकलाताई तारखेडकर, सौ मंगलाताई जडे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
1974 रोजी झालेली आहे आणि आज महिला मंडळाला 50 वर्ष पूर्ण होत आहे. तरी संपूर्ण आमचा असा मानस आहे की आम्ही संपूर्ण वर्षभर काहीतरी कार्यक्रम दर महिन्याला आम्ही राबवणार आहोत, अशी आमची भिशी असते महिला मंडळाची. त्या भिशीमध्ये आम्ही संपूर्ण वर्षभर 50व्या वर्षानिमित्त आम्ही दर महिन्याला कार्यक्रम राबवायचा आमचा मानस आहे आणि तसा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज या ठिकाणी हळदी कुंकवाच्या निमित्ताने आमच्या महिला मंडळाला देवपूर महिला मंडळाचे अध्यक्ष संगीताताई पोद्दार, उत्कर्ष महिला मंडळा वलवाडीचे अध्यक्ष आहेत उर्मिलाताई मोरे, ह्या सुद्धा आमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या आहेत. आमच्या पदाधिकारी जे आहेत, आम्ही एकट्याने काम करत नाही, सर्व पदाधिकारी मिळून आम्ही हा कार्यक्रम, जे पण वर्षभर कार्यक्रम असतात ते आम्ही ठरवत असतो आणि सर्व मिळून आम्ही पदाधिकारी कार्यकारी मंडळ मिळून आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो आणि यापुढे आम्ही हे सर्व कार्यक्रम राबवणार आहोत. मी अध्यक्ष आहे संगीता विस्पुते, आमच्या उपाध्यक्ष आहेत रंजनाताई विस्पुते, खजिनदार आहेत अंजली विस्पुते, सेक्रेटरी आहेत मिनल नाशिककर, सहसेक्रेटरी आहे उषा देवपूरकर, आमच्या सल्लागार आहेत मीनाताई रनाळकर, यांचा सुद्धा आम्हाला खूप मोलाचा सल्ला असतो. आणि ह्या सर्व कार्यकारी मंडळ जे आहे, आमचे 21 जणींचं कार्यकारी मंडळ आहे, त्या सर्वांच्या सल्ल्यानुसारच आम्ही सर्व कार्यक्रम राबवत असतो. आणि या ठिकाणी जे जे कार्यक्रम उपक्रम होतात, उपविधायक जे आहेत ते कार्यक्रम आम्ही राबवत असतो. कुठे मागच्या वर्षी आम्ही हॉस्पिटलला डबे घेऊन गेलो, त्यानंतर असे जे गरीब विद्यार्थ्यांना कपडे वाटप असे जे कार्यक्रम आहेत ते आम्ही महिला मंडळातर्फे राबवत असतो आणि सर्व महिला आमच्या या सहकार्य करत असतात. आणि आम्ही परमेश्वराला प्रार्थना करतो की अजून आमचं हे मंडळ असंच अजून 50 वर्ष, अजून 50 वर्ष असं सतत सतत आम्ही समाजासाठी कार्य करणार आहोत अशी मी प्रभूला प्रार्थना करते. या ठिकाणी सर्व महिला ज्या उपस्थित झालेल्या आहेत, महिला मंडळातर्फे त्यांचं खूप खूप स्वागत करते.
22 ते 24 जानेवारी दरम्यान धुळ्यात प्रवचनाच्या माध्यमातून समाजाला संस्कार व संस्कृती जपण्याचा संदेश देणार असल्याची माहिती आचार्य विजय रत्नसुंदर सुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. 57 वर्षापासून दीक्षा घेत संन्यस्त जीवन जगणारे आचार्य विजय रत्नसुंदर सुरी म्हणाले की भारतीय संस्कृती खूप श्रेष्ठ आहे, मात्र आभासी जगामुळे या संस्कृतीला धोका निर्माण झालाय. अशा परिस्थितीत भारतीय संस्कृती जपण्याचा व त्यानुसार आपले आचरण करण्याचा प्रत्येकाने संकल्प केल्यास सुखी व समाधानाचे वातावरण सगळीकडे निर्माण होईल. याकरिता युवा पिढी संस्कारित होणे खूप महत्त्वाचे आहे. संत विचार समाजाला दिशा देत असतात, त्यामुळे संतांचा विचार समाजात पोहोचवून तो रुजविण्याची आज नितांत गरज आहे. प्रवचन श्रवण केल्याने मन प्रसन्न होते, प्रफुल्लित होते, म्हणून प्रवचन ऐकले पाहिजे. समाजाला प्रभावशाली बनवायचे असेल तर संत विचारधारेला महत्त्व द्यावे लागेल. शिक्षण, सत्ता, संत आणि माध्यमे या चार शक्ती समाजाला बदलू शकतात. यात माध्यमांचे सर्वात जास्त महत्त्व असून तितकीच महत्त्वाची जबाबदारी देखील माध्यमांची आहे. हम दो हमारे दो हा विचार स्वीकारताना आपल्याला आई-वडिलांना बाजूला सारले गेले असल्याचा विचारही आपल्या मनात आला नाही.
या हम दो हमारे दो मध्ये आमच्या आईवडिलांचे स्थान काय असा प्रश्नही आचार्य विजयरत्न सुंदरसुरी यांनी उपस्थित केला. केवळ गोवंशच नव्हे तर सर्व प्राणीमात्रांचे वंश वाचले पाहिजेत असे विचार मांडून आचार्य विजयरत्न सुंदरसुरी पुढे म्हणाले की संतांची इच्छाशक्ती व शास्त्रांची क्रियाशक्ती एकत्र झाली तर एक चांगली आदर्श समाज व्यवस्था निर्माण होऊ शकते. यासाठी सुरक्षा व संस्कार जपण्याची हमी देणाऱ्या सरकारला आपण सत्तास्थान दिले पाहिजे. याकरिता दुर्जनांनी साजन होणे, सज्जनांनी संघटित होणे आणि संघटित सज्जनांनी सक्रिय होणे गरजेचे आहे, असेही आचार्य विजयरत्न सुंदरसुरी यांनी नमूद केले. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अँब्युलन्समधून होणाऱ्या गो तस्करीवर शिरपूर तालुका पोलिसांची कारवाई. धुळ्यातील पांझरा नदीपात्रात भरणार रामभक्तांचा मेळा, पत्रपरिषदेत अनुप अग्रवालांची माहिती. धुळ्यातील सुधा हॉस्पिटल शेजारी दोन चारचाकी वाहनांमध्ये भीषण अपघात. छत्तीसगड राज्यात होणारी वृक्षतोड थांबवावी, महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसची मागणी. प्रत्येकाने खबरदारी घेऊनच वाहन चालवावे, नंदुरबारात रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमात न्यायमूर्ती हरणे यांचे प्रतिपादन. अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठानिमित्त धुळ्यातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम. धुळ्यात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विनोद वाईन शॉपचे स्थलांतर करावे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी. झुलाल भिलाजीराव महाविद्यालय Dhule येथे विविध स्पर्धा संपन्न. Dhule तालुक्यातील नांद्रे गावात मतदान यंत्रणाविषयी जनजागृती. मकर संक्रांती सणाच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील सुवर्णकार भवनात हळदी कुंकू कार्यक्रम. आणि 22 ते 24 दरम्यान धुळ्यात होणार आचार्य विजय रत्नसुंदर सुरी यांचे प्रवचन, पत्रपरिषदेत माहिती. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.